नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब वाहिनी RadioMarathi आणि मी आहे RJ Priya. तर मनोरंजन विश्वातील इंटरेस्टिंग घडामोडी आणि गॉसिप्स आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा रेडिओ मराठीचा हा एक प्रयत्न आहे. आणि सध्या टेलिव्हिजनवरती मनोरंजनात्मक जर कार्यक्रम म्हणाल तर बिग बॉसचा सीझन 5वा चांगलाच गाजतोय. तुम्ही आम्ही सगळे हा सीझन पाहतोय आणि रोज एपिसोड पाहतोय आणि त्यावर चर्चा करतोय. तर चर्चा करायची म्हटलं तर सोमवारचा जो एपिसोड आहे तो आपण पाहिलाच असेल. बॉडी बिल्डर संग्राम चौघुलेची यात एंट्री झालेली आहे. वाईल्ड कार्ड एंट्री आहे आणि एंट्री झाल्या झाल्या संग्रामनं म्हणजे बिग बॉसनं संग्रामला एक टास्क दिला की त्याला हवी ती 5 जणं ती जी जादुई विहीर होती म्हणजे पाणी होतं ते स्विमिंग पूलमध्ये, त्याला ढकलायची होती. तर संग्रामने हे कार्य सुरळीत पार करतच होते आणि जेव्हा निक्कीची बारी आली तेव्हा निक्कीने स्वभावानुसार जो गदारोळ केलाय, पण कुठेतरी निक्कीचे मुद्दे आम्हाला सुद्धा पटले होते. कारण जेव्हा आर्याला त्या पाण्यामध्ये ढकलायची वेळ आली तेव्हा संग्रामनं स्पष्ट केलं होतं की मुलगी म्हणून मी तुला हात लावणार नाही, तर तू स्वतःहून उडी घे. पण त्यांनी आर्याला जस्ट टच केलं होतं. तर निक्की ह्याच मुद्द्यावरनं मांडली की तू मला टच करून ढकललंच का? आणि तिला वाचवायला नेहमीप्रमाणे अरबाज तर तिथे होताच. इवन अरबाज टॉवेल घेऊन उभा होता. म्हणजे तो इतकी केअर करतोय निक्कीची. आता ही केअर का करतोय हे कळत नाहीये. पण इथे एक मुद्दा मला असा वाटला, तुम्हाला वाटलाय का तो बघा. जर वाईल्ड कार्ड एंट्री होतीच तर त्या व्यक्तीला आल्या आल्या अटॅक करण्यासाठी देणं हे कितपत योग्य होतं हे बिग बॉस आणि बिग बॉसची टीमच सांगेल. असं होऊ शकलं असतं की संग्राम आले आहे, त्यांना एक दिवस या सर्वांसोबत घालवायला सांगितलं असता आणि जर त्यांना सांगितलं असतं की तुम्ही एक दिवस कुणाशीही बोलू नका, स्पर्धक काय करतायत ते पहा आणि त्यानंतर तुम्ही तुमची खेळी खेळा, तर थोडं बरं वाटलं असतं. कारण आल्या आल्या टीम ए वरती अटॅक जो झालेला आहे, ज्यामध्ये वैभव आहे, अरबाज आहे, निक्की आहे, त्यामुळे हे आतल्या आत हे चिडलेले आहेत. पण आता संग्रामने आल्या आल्या जे सुरू केलंय, सूरजला वाचवलंय, वर्षाताईंना वाचवलंय, जान्हवीला वाचवलंय, अभिजितला वाचवलंय, त्यामुळे झालंय असं की आता संग्राम हा बी टीमसाठी एक स्ट्रॉंग माणूस ठरलेला आहे, एक देवता घरी आल्यासारखा झालाय आणि ए टीमचा तो दुश्मन आहे. आणि बी टीम, मला असं वाटतं कुठेतरी बी टीमने आपली कमजोरी दाखवायला पुन्हा सुरुवात केली आहे. जसं रितेश भाऊ म्हणत होते की बी टीम नेहमी सिम्पथी गेम करते, इमोशनल गेम खेळते.
तर इथे बी टीमने हेच केलेलं आहे. संग्राम त्यांच्या बाजूने बोलायला लागल्यामुळे सगळे संग्रामच्या अवतीभोवती फिरलेत आणि संग्रामही त्यांना सांगतायत की स्ट्रॉंग व्हायला हवं, स्ट्रॉंग व्हायला हवं, आपण एका घरात असतो, टास्क पुरतंच भांडण व्हायला हवं, त्यानंतर फॅमिली असायला हवी. पण मला नाही वाटत की कुठल्याही रियालिटी शोमध्ये टास्क संपल्यानंतर जे स्पर्धक आहेत ते एकमेकांशी फॅमिलीसारखे वागतात. कारण जर ते फॅमिलीसारखे वागायला लागले तर प्रेक्षक बघणार काय? आणि हा मुद्दा अरबाज त्यांच्याकडे घेऊन गेला, त्यांनी पटवून दिलं. इवन वैभवला सुद्धा संग्रामने समजावलं की तू जय आणि वीरूसारखा मैत्री तुला करायची आहे की मुन्नाभाई आणि सर्किटसारखी करायची आहे. त्यामुळे वैभवला तो हे पटवून देण्याचा प्रयत्न करतोय की अरबाज बरोबर राहून त्याच्या होकाराला हो म्हणणं हे कितपत योग्य आहे, आपली बाजू मांड. आणि अंकिताने सुद्धा इथं आपलं मत व्यक्त केलंय की वैभव हा सुधारणार नाहीये, तो अरबाजच्या मागे पुढेच करणार. या सर्व गेममध्ये सूरजचा गेम जो आहे तो येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तो स्पष्ट बोललाय की मी गावठी इंगा आता सगळ्यांना दाखवणार आहे. त्यामुळे येणाऱ्या आठवड्यामध्ये म्हणजे मंगळवारपासून सूरज आता आपला कोणता गावठी इंगा दाखवणार आहे, गुलीगत देणार की काय, हे आता पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. आणि निक्की काही सुधारण्याचं नाव घेत नाहीये. भले ती घरात भांडी घासतीये पण तिचा तोंडाचा जो पट्टा आहे ना त्याला कंट्रोल करणं कोणाच्याच हातात नाहीये. हे 6 आठवडे झाल्यानंतरही सिद्ध झालेलं आहे. या सर्व घटनाक्रमाचा समाचार भाऊच्या धक्क्यामध्ये तर घेतलाच जाईल, पण आता संग्राम आलेले आहेत, सध्या ते बी टीम सोबत आहेत आणि ते ब्रेन वॉश करतायत प्रत्येकाचा. आता त्यांचं स्पर्धक कितपत ऐकतायत हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग गॉसिपसाठी आणि घडामोडी ऐकण्यासाठी Radiomarathi ला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा.